नमस्कार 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 विद्यार्थी मित्र, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनल Secret Ayurveda मध्ये. तर मित्र हो, तुमच्यासाठी घेऊन येत आहोत एक नवीन सिरीज, तिचे नाव आहे Sanskrit series. तर आपण संस्कृत सिरीजमध्ये बघणार आहोत की संस्कृतचा कसा अभ्यास करायचा आणि आपल्या मनात जी संस्कृतबद्दलची भीती असते ती भीती आपण हे पूर्णतः काढून टाकणार आहोत. त्याचप्रमाणे ज्याला संस्कृत काहीच येत नाही त्याला झिरोपासून हिरो बनवण्याचे काम आमचे आहे. चला तर मित्रमंडळी बघूया. युनिव्हर्सिटीमध्ये संस्कृतचे दोन पेपर असतात, एक तर पेपर 1 आणि दुसरा पेपर 2. तर आपण पेपर 1 आधी बघणार आहोत, कारण की पेपर 2 हा फार सोपा आहे आणि स्कोरिंग आहे. तर पेपर 1 थोडासा ट्रिकी आणि याच्यात थोडे फिरवून क्वेश्चन विचारले जातात. तर आपण बघूया पेपर 1मध्ये काय काय येतं. ते पेपर 1मध्ये संस्कृत वर्णनम परिचय हे 5 मार्काला येतं MCQसाठी. तसेच उपसर्ग, अव्यय आणि संज्ञा हे MCQ आणि SAQ based प्रश्न आहेत. त्याचप्रमाणे यामध्ये कारक जो टॉपिक आहे तो स्कोरिंग टॉपिक आहे, 15 मार्क्स आहे आणि ते आपण एकदम असे ट्रिक्स आणि ट्रिक्स लावून बघणार आहोत. त्याचप्रमाणे संधी आणि समास हे देखील स्कोरिंग टॉपिक आहेत आणि याच्यामध्ये फार थोडेसे कठीण प्रश्न देखील येतात. याचे सगळे प्रकारचे प्रश्न आपण बघणार आहोत, PYQ देखील बघणार आहोत. त्याचप्रमाणे काही टॉपिक असे असतात मित्र की ते प्रॅक्टिकल बेसिस असतात आणि काही टॉपिक जे असतात आपण पाठ करून जसे तसे उतरवायचे असतात. तर एक शब्दरूप आणि धातुरूप हे आपले हातातले मार्क्स आहेत, तर त्यांना आपण जसे तसे उतरवायचे आहेत. त्याचप्रमाणे आपला उरलेला प्रत्यय आणि विशेषण विशेष्य हे देखील 10 मार्काला आणि 5 मार्क प्रत्येकी अशा आहे. तर मित्र अशा प्रकारे आपण एक एक व्हिडिओमध्ये दर व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला काय काय कसं बघायचं आहे. चला तर मग भेटूया.